त्यांकडनं कळालेलं आहे. आम्ही सुद्धा कार्यकर्ते संदीप भैया हा विषय घेत आहेत, खासदार साहेब घेत आहेत, त्यांच्याकडनं पण कळालं आहे. पण आपल्याकडनं जर डिटेलमध्ये कळू शकलं तर बरोबर आहे. सांगा.
आपल्याकडे विंड पॉवरचा प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्ट ज्यावेळेस आला त्यावेळेस आमच्या दोघांकडे ते आले होते.
कंपनीचं नाव काय?
खाली बसा सर.
सोनवणे.
6 डिसेंबरला तिथं आले. मध्ये जाऊ द्या
आपल्या गावचे किती वॉचमन होते?
सगळे आपलेच होते. सहा सहा कमीत कमी सहा जण आपल्याकडे होते.
दोन एका शिफ्टला.
हां, दोन. मी काय कुणाला फोन केला नाही, काय नाही. तिथं त्या लोकांनी
अण्णा.
आणि ते लोक इकडचे होते काही, ते त्यांच्या हाताखाली झाली.
तिकडे पलीकडनं कोण कोण होतं?
ते आरोपी
कोण मुले, चाटे,
हे असं होतं इथं मुले
कोण होतं?
ते कोण होतं? मग समजा भांडण सुरू झाल्यानंतर त्यांना काढून दिलं.
कधी झालं ते? 4 तारखेला, 6 तारखेला, त्याच दिवशी संध्याकाळी.
महापरिला. त्या दिवशी तिथे गेल्यावर ह्यांनी 7 वाजेपर्यंत थांबले, पण ह्यांची काही केस तिथं घेतली नाही. त्यांना तिथं थांबवलं, परत पाठवलं.
काय कारण दिलं?
काही कारण दिलं नाही, फक्त म्हणजे काही कारवाईच करणार नाही. आता आपला माणूस गेला तर ह्यांनी 3.5 दिवस काही केलं नाही. म्हणजे अॅट्रॉसिटी एकदम चिवट गोष्ट त्यांच्या हिशोबाने. मग झालं ते. मग कंपनीनं त्या दिवशी केस केली कंपनीची.
नाही, तिथं पोलीस स्टेशनला अण्णा होते का?
नव्हतं.
मग तुम्ही होता?
मी पण नाही.
मग ते सोनवणे आणि तिथे
अण्णाला तिथं ह्यांनी बोलून घेतलं की झालेला प्रकार काय आहे बाबा, म्हणजे काय करायचं काय नाही. कंपनीनं केस केली त्यांच्यावर. कंपनीने केस केल्यानंतर ह्यांनी टेबल जामीन मिळाला ह्यांना 2 तासाचा. की शनिवारी तर लगेच संबंधित जे पोलीस अधिकारी त्यांच्यासोबत चहा पाण्याला रेडी झाले. आता त्यांची तपासणी झाल्यावर कळेल ते दोषी आहेत का नाही. आपण कोणाचं नाव घेण्यापेक्षा त्यांची ज्यावेळेस CGR येते.
मला पण काय 7 तारखेला पोलीस पण आले होते तिथे?
हा, म्हणजे आम्ही बोलून घेतलं होतं.
आपल्या गावला
मी बोलून घेतलं होतं PSI Shinde साहेबांना की तुम्ही या, तिथं काहीतरी झालंय, कारण मी केजला होतो. झालेला प्रकार मला डीपमध्ये माहीत नव्हता की आम्ही कोणी काय काय झालं.
PI येऊन गेले.
बोलत हां, PSI आले. PSIला आणि त्या आरोपीला गाडीच काढून दिली. बसा, शांत बसा पोरांना. म्हणलं भांडण आपलं कधी नाहीच नाही. 4 वर्षात मी ज्योती हॉस्पिटल करून गेलो, सगळी डॉक्युमेंटरी आपली तिकडे घेऊन गेलो.
मला माहिती आहे, काम तुमचं सामाजिक चांगलं आहे.
हां, मग मला आता ह्यांनी की चांगलं मग त्याच्यात आपल्या डोक्यातच नाही. त्याच्यात साध्या भोळ्या स्वभावामुळे किंवा आपणच जे काम करतो तसंच आपण पुन्हा करून आपण विश्वास राहतो. त्या हिशोबाने तुम्ही मोकळा एक माणसाला न्याय द्यायला त्याचं काही जास्त दुसरं कुठलं नाही. तर काही लोक असं म्हणतात की राजकारण होतं. राजकारण काय वक्तव्य आहे ना की व्यवहार होता.
कोणाचं?
धनंजय मुंडे साहेबाचं वक्तव्य की हे व्यवहार होता काहीतरी, काहीच व्यवहार नव्हता साहेब. त्याची शहानिशा कशी जरी केली तरी एक रुपया सुद्धा आमचा व्यवहार नव्हता. अजिबात व्यवहार नव्हता, एक रुपया सुद्धा.
नॉन करप्ट सरपंच.
आणि
त्यांना येऊ दे.
दादा, ते काल परवा धनंजय मुंडेचं स्टेटमेंट होतं, ही आर्थिक व्यवहारातून झालं, आर्थिक व्यवहारातून.
7 अधिकारी जवळपास
त्यांना नेमकं आर्थिक व्यवहारातून काय झालं ती तर चौकशी करावं.
भांडा भांडे सगळे आपल्या गावातले सगळं गाव बाहेर
जे आता मला सांगा, 9 तारखेला केजकडनं त्या काय ते टोल नाक्याच्या इथं त्यांना
नाही नाही, जर समजा डायव्हर्ट करत असेल तर आपल्याला विषय घ्यावा लागेल ना.
टोल नाक्याचं.
आडवी गाडी घातली.
हां, लेनमध्ये गाडी घुसली तर दोनच पर्याय राहतात, एक तर पुढं जा किंवा मागं जा.
पुढं
एकाकडे तर गाडी इकडे इकडे जात नाही. त्याच्या पाठीमागं पण एक गाडी येऊन थांबली आणि पुढं गाडी आडवी लावली.
आणि मग दुर्दैवी घटना घडली.
दुर्दैवी घटना घडली.
त्यांच्यावर कोण होतं गाडी चालवायला?
शिवराज.
तुम्ही होता का? मग तुम्ही मोटरसायकलवर पोलीस स्टेशनला गेला.
हां, मी मला फोन केला, मी 2 मिनिटात तिथे गेलो.
आधी झालेलं
पोलीस स्टेशनला जाऊन तुम्ही काय सांगितलं?
पोलीस स्टेशनला गेलो, मी म्हणलं असं असं झालं. इतके म्हणजे हलगर्जीपणा होता, त्याला विचारा. म्हणजे आमच्या जीवांचा एवढा आकांत झाला की त्यांना त्याचं काहीच वाटत नव्हतं. बसा निवांत होऊ द्या, सगळं व्यवस्थित सांगा निवांत.
मॅटर अवघड आहे, व्यवस्थित लिहावं लागतंय.
कोण होतं ते?
दुसरं नाही नाही, तिथे जे हां
PSI, PI.
ठीक आहे ना.
PI साहेब आणि PSI साहेब हे जवळपास 5 ते 10 मिनिटाच्या अंतरानं बाहेर निघून आले दप्तर घेऊन. ते पण आपण सांगायला पाहिजे, ते निघून आले शोध घ्यायला. तिथं जे चाललं, ज्या अधिकाऱ्याला सांगितलं होतं FIR दर्ज करा, ते 40 मिनिटांना आले 2 मिनिटं. ते प्रकरण जवळपास 6:30 पर्यंत चाललं, म्हणजे 3:30 ते 6:30 पर्यंत.
FIR लिहायचं.
6:30ला ज्यावेळेस भावाचा डेथ झालेला कळला त्यांना, त्यावेळेस त्याची सही घेतली त्यांच्याकडे.
धरून नेऊन घेतलं त्यांना बाहेर.
बाहेर होतो आम्ही, बाहेरून आणून नेलं, सही करा म्हणून.
पोलिसांना बॉडी सापडली तेव्हा.
हो, नाही तर ते पुस्तकं सोडकू द्या, कलमत टाकावं लागतं.
आणि कोणीतरी सांगितलं की त्या दिवशी सकाळी पोलिसांबरोबर यातला एक आरोपी फिरत होते काय?
हां, सकाळी जे API होते त्यांच्यासोबत रविवारी पण, का तर रविवार तर आम्हीच तिथं होतो ते हॉटेलमध्ये, आरोपी ते आलते त्यावेळेस आम्ही तिथं चहा प्यायला गेलो.
6 डिसेंबरच्या दिवशी आणि पाठीमागे
आणि दुसऱ्या दिवशी पण सकाळी 12:30 ते काय मला घटना माहीत नाही, पण 100% गेले होते.
घटना घडल्यानंतर बॉडी जेव्हा सापडली तेव्हा मग नंतर FIR घेतला गेला?
नंतर मग हा FIR झाला का मग तर सगळे असे हे झाले ना आता, म्हणजे डेड बॉडी इथं आली म्हणल्यानंतर ते FIR हे डोक्यातच नाही ना कोणाचं.
किती? अपहरणचा.
सगळे म्हणजे इथं गाववाले सगळे सगळे लहान लेकरं, म्हणजे अक्षरशः एवढं 12 तास लोक तिथं केजला आणि मी पण तेवढाच वेळ सगळे असे पूर्ण बसलेले. थंडीचे दिवस, कोणी उठायचं नाव घेत नव्हतं.
ठीक आहे. तो कुठल्या कंपनीला गेला?
याच कंपनीला अवधान
बरं, काय म्हणून केला? यांना 2 कोटी रुपये मागितले.
हा माहिती.
तर ते झाल्यानंतर हा चाटे आणि घुले त्यातला एक इकडं पण आला होता ना गावी
सुदर्शन 6 तारखेला सुदर्शन घरी येतो.
6 तारखेला. आणि 9 तारखेला जेव्हा ती घटना घडली तुम्ही कोणाकोणाला बघितलं?
6 जण होते.
कोण कोण होता?
तिथले 3 वार होते तिथं आलेले सर.
कोण? सुदर्शन.
सुदर्शन प्रत्येक घुले, ते चाटे म्हणून आहे ते हा.
हां,
आता तिथं नियमित त्या टायमाला 50 तरी माणसं चालू, त्या दिवशी कुणी.
मला कधी संबंध नाही आला त्या माणसाचा, अण्णाचा तर विषयच नाही.
मोबाईल नंबर पण नाही.
त्याला विचारा विधानसभेमध्ये की त्याला म्हणा कोणता व्यवहार झालाय, त्या व्यवहाराची तुझ्यापाशी काय माहिती असली तर सांग म्हणा.
चालू आहे सगळं चालू आहे म्हणलं, सगळं कुठं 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 गेलं, ड्युटी चालू आहे, कसं काय सगळं घडलंय, जिथं कुठं
तीन.
म्हणजे 3:36 मी कॉल केला त्यांना, असं असं घडलं आणि माझे भाऊ असं अपहरण झाले, बघा काय होतं. ते म्हणले कुठले भांडणं, कसले भांडणं, काय जबाब देणार.
तुम्ही कोणाला विचारलं?
तर त्यांनी मला 4:29 फोन केला की अण्णा थोड्या 10-20 मिनिटात येते. तसंच लगेच मला फोन आला PI साहेबांचा, तसंच फोन आला PSI साहेबांचा. आणि मग मी आईला फोन केला, आईला म्हणलं दादा आला का? नाही म्हणले आला दादा. आई पण घाबरली. मग आईचे फोन मला यायले जास्त की काय झालंय का, कुठे गेला दादा काय. आणि मी कुणाला फोन करणार, ते म्हणायचे सांगा आले. मी केजला, मी कुणाला फोन करणार गावात, नेमके कोणत्या माणसाला, कुठं विचारणार, कुठल्या स्पॉटला दिसला का नाही.
कोणी?
शेवटचा विष्णू साहेब. त्यावेळेस ते म्हणले की ज्या माणसाच्या आम्ही कॉन्टॅक्टमध्ये होतो तो माणूसच कॉन्टॅक्टमध्ये नाही, म्हणजे ही सगळी घटना त्याला कळली असेल झाली, मग ते पुन्हा माझ्यासोबत कशाला कॉन्टॅक्ट करणार.
आणि कराडचा नातेवाईक कोण?
पुन्हा फोन स्विच ऑफ करून ठेवला दादा.
उपोषणाला हे करा ते करा, कोर्टाची विकल्पना व्हायली. मी म्हणलं तुम्ही कोरोनामध्ये किती विटंबना केलात असा, माझा भाऊ पण वारला नाही, गाडीची सेवा करत होता तो शहीद झाला. उद्या म्हणलं 1-2 दिवस लेट झालं तर काही प्रॉब्लेम नाही, आरोपीला तपासा आणि फोन लावा म्हणलं, ह्या ज्या माणसाला मी बोलत होतो एवढ्या वेळ त्या माणसाला फोन लावा म्हणलं आणि मला सांगा की काय म्हणतो तो माणूस. माझ्याकडे ते सगळं त्यांनी ते स्क्रीन रेकॉर्डिंग करून घेतलेली. फोन कॉलचं त्यांचं रेकॉर्ड आहे ना,
मध्ये
आता ह्यांचे CDR घेतले ना त्यांचे कॉल आहेत ना, त्याच्यात कळच ना आपल्याला कोण होतं बाबा आणि कोण नाही.
CID वाल्यांनी सांगितलं.
मी त्यांना सांगितलं ही घटना आहे का दादा, ही घटना ते आरोपी मग जे आम्ही जे काय आयुष्यभर काम केलं ना, ते आम्हाला जे गाव आहे ते आम्हाला उघडं पडू द्या किंवा तुम्ही सगळे आहेत, आम्हाला योग्य न्याय सगळे द्या. आमची दुसरी मागणी काहीच नाही. सध्या तरी हीच मागणी मागावं लागेल ना मला. दुसरं पुढचं काय करायचं? आता हे जर झालं तर मी तरी मला तरी कसं वाटतंय.
ते मोठे होते तुमच्यापेक्षा.
हा, 2 वर्षांनी मोठी होते.
संतोष अण्णांना किती मुलं?
त्यांना एक मुलगा आहे सातवीला आणि एक
नंतर काय शिकणार?
तिचं नीटचं चालू आहे. असलं की
पुढे कधी काही शिक्षणाला मदत लागली तर सांगा. मुलीला मुलींचं खासदार आणि आमदार दोघं विषय घेत आहेत अधिवेशनामध्ये. उद्या आणि उद्यापासून 3 दिवस आहे. आम्ही तो घेतो, आपल्या आव्हाड साहेबांनी घेतला.
आज अंबादास दानवे साहेब पण होते.
सगळ्यांनी सगळ्या नेत्यांनी सिरियस
खूप पहिल्यापासूनच खूप डीप म्हणजे सगळं तेच आहे सगळं.
आव्हाड साहेबांनी आज
संदीप यांना अतिशय सुंदर माणूस.
खूप चांगले सगळे.
आणि परभणीमध्ये सामान्य लोकांना घराघरामध्ये जाऊन
तिथं घुसून घुसून बाहेर काढून आणले. आता आम्ही तिथून जाऊन आलो परभणी. हा, सूर्यवंशीचा मुलगा आहे दादा.
आणि कायदा खिशात
तिथं लोक
आपले शिवसेना पण आहे, आपण सगळे आहोत सामाजिक कार्यकर्ते, अख्खा बीड तुमच्यावर महाराष्ट्र.
आम्हीच तयार केलं सगळं.
बांगरचं पण तसंच काय ते झालं होतं. हा?
त्यांच्या खोटी केस दाखल.
खोटे गुन्हे दाखल झाले. ठीक आहे.
ह्या आपल्या मागण्या आहेत समजा. सध्या जे चालू आहे ते ह्याच्यात.
ठीक आहे.
इथलं प्रशासन सगळं यांच्या घरी कामाला असल्यासारखं आहे.
कैलासवासी संतोष अण्णा देशमुख यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी व तसंच परिवाराला भेटण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत. इथं आल्यानंतर इथं असणारे ग्रामस्थ, त्यांचे नातेसंबंध यांच्याशी चर्चा केल्यानंतर व तसंच सर्व सामाजिक कार्यकर्ते व विविध पक्षाचे प्रमुख पदाधिकारी यांच्याशी संवाद साधल्यानंतर जी घटना काही दिवसांपूर्वी या जिल्ह्यामध्ये घडली त्याचा निषेध सर्वसामान्य लोकांनी अख्ख्या महाराष्ट्र देशामध्ये तिथं केला. अतिशय भीतीदायक अमानवी घटना ही 9 तारखेला घडली. याच्यामध्ये खोलात जर आपण गेलात तर एक खूप मोठं रॅकेट आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. खरं तर 9 तारखेला जी गोष्ट घडली त्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या लोकांचा हात आहे. आता सामान्य लोकांना सुद्धा हे पटलेलं आहे. काही महिन्यांपूर्वी जी विंडमिलची कंपनी आहे, त्या विंडमिलच्या कंपनीने वाल्मिक कराड यांच्या विरोधात खंडणीचा एक FIR त्या ठिकाणी दाखल केला होता आणि वाल्मिक कराडांबरोबर जे घुले, चाटे असे काही ठराविक लोकांची नावं घेतली, तीच नावं संतोषांना देशमुख यांच्या मृत्यूच्या दिवशी आणि त्यांना मृत्युमुखी पाडण्यासाठी हेच लोक त्याच्यामध्ये होते असं कुठेतरी आता सिद्ध होतंय. त्यामुळे हे 7 जण आणि दुर्दैव असं त्यातल्या 3 जणांना पकडलं, 4 जण अजून सुद्धा फरार आहेत. आणि या 7 जणांबरोबर त्यांचा मुख्य आरोपी, नाहीतर आपण ज्याला मास्टर माइंड म्हणतो, जे लोकांशी चर्चा केल्यानंतर ते एकच नाव पुढे येतंय, ते म्हणजे वाल्मिक कराड. त्यामुळे इथं असणाऱ्या लोकांची इच्छा आहे आणि मागणी आहे आणि महाराष्ट्राची बीड जिल्ह्याची मागणी आहे की काही झालं तरी हे 7 गुन्हेगार आणि त्यांच्याबरोबर वाल्मिक कराड नावाचा जो मोठा गुन्हेगार आहे त्यांना लवकरात लवकर पकडलं जावं. आणि ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने याचा मर्डर, आपल्या अण्णांचा मर्डर त्या ठिकाणी झाला, त्याच्यामध्ये 302 हा कलम सुद्धा म्हणजे मर्डरचा कलम सुद्धा वाल्मिक कराडवर त्या ठिकाणी टाकण्यात यावं अशी लोकांची तिथं मागणी आहे. खरं तर तुम्ही बघितलं, काही महिन्यांपूर्वी बानगर जावाचं एक कुटुंब, त्यांच्यावर सुद्धा अशाच पद्धतीने अन्याय झाला. आणि फक्त 2-3 नावं नाहीत, तुम्ही जर खोलामध्ये गेला तर सर्व समाजाच्या लोकांवर अशाच पद्धतीने अन्याय हा केला गेला आहे. म्हणजे इथे सामान्य लोकांवर अन्याय झाला, पण एक कुठला तरी मोठा नेता नाहीतर इथं असणारा सामाजिक कार्यकर्ता जो स्वतःला म्हणतो काही नेत्यांचा जवळचा असल्यामुळे त्याला पकडलं जात नाही. आणि तिथंच परभणीला सामान्य लोकांच्या घरामध्ये जाऊन पोलीस पार सामान्य लोकांना घराबाहेर काढून, महिलांना घराबाहेर काढून तिथं लाठीचार्ज करतात. म्हणजे एवढा विरोधाभास. म्हणजे तुमच्याकडे सत्ता असेल, तुमच्याकडे ताकद असेल, तुमच्याकडे पैसा असेल आणि तुमच्याकडे गुंड असतील तर मग कुठेही तुम्हाला हात लावला जाणार नाही. हा जो विरोधाभास आणि हा भेदभाव या भागामध्ये जो त्या ठिकाणी आपल्याला जाणवतो, याच्याबद्दल प्रशासनाला कुठेतरी पुढाकार हा घ्यावाच लागेल. 6 तारखेला ज्या पोलीस प्रशासनाने अण्णांचा आणि त्याच्याचबरोबर सोनवणे नावाचे जे वॉचमन होते त्यांचा गुन्हा दाखल करून घेतला नाही, अशा पोलिसांवर सुद्धा कारवाई झालीच पाहिजे. 6 तारखेला जर गुन्हा दाखल झाला असता तर ही दुर्दैवी घटना जी 9 तारखेला झाली ती घडली नसती. त्यामुळे काही प्रमाणात नाही तर मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासन सुद्धा जबाबदार आहे. तसंच काही मोठ्या नेत्यांच्या जवळची काही लोक याला जवळची आहेत असं आपल्याला कुठेतरी म्हणावं लागेल. त्यामुळे अण्णाला न्याय मिळाला पाहिजे. जशी भूमिका त्यांच्या कुटुंबाची आहे तशीच भूमिका आमची सुद्धा आहे. खासदार साहेब तसंच आमदार साहेब स्वतः दोघं याच्यामध्ये लक्ष देऊन आहेत. सर्व सामाजिक कार्यकर्ते या विषयामध्ये लक्ष देऊन आहेत. त्यात कुठलंही राजकारण न होता, कुठल्याही प्रकारचा भेदभाव न होता, कुठल्याही ताकदीच्या समोर न नरमता अण्णाला न्याय मिळालाच पाहिजे अशी आमच्या सगळ्याची भूमिका आहे. तसंच संदीप भैया क्षीरसागरांनी आज अधिवेशनामध्ये जो मुद्दा मांडला की जे होम मिनिस्टर आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनीच या जिल्ह्याचं पालकत्व तिथं घ्यावं आणि ही गुंडागर्दी या जिल्ह्यामध्ये जी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, ज्याच्यामध्ये सर्व समाजाचे लोक आज घाबरलेले आहेत, मुलींना जिल्ह्यामध्ये न ठेवता बाहेर कुठेतरी शाळेला कॉलेजला पाठवावी भूमिका अनेक पालक तिथं घेत आहेत. असं भीतीचं वातावरण या जिल्ह्यामध्ये झालंय. त्यामुळे फडणवीस साहेबांनीच पालकत्व घ्यावं आणि बानगर असतील, आपले देशमुख असतील, असे अनेक सामान्य लोकांवर जो अन्याय झाला त्याला न्याय येत्या काळामध्ये मिळालाच पाहिजे. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत देशमुख कुटुंबीय, या गावचे सर्व नागरिक, या जिल्ह्याचे नागरिक आणि महाराष्ट्राचे नागरिक आणि त्यांच्याबरोबर आम्ही सगळे शांत बसणार नाही अशी भूमिका या ठिकाणी आम्ही सर्वजण घेत आहोत.
आर्थिक व्यवहारातून
आपल्या पक्षाशी संलग्न आहे असं बोललं जातंय, तसा आरोप देखील केला गेला आणि त्यांना तुमचं पाठबळ आहे असं देखील आरोप विरोधकांनी
हे बघा, सरकार गेले 7 वर्ष आमचं नाही, आता पुढचे 5 वर्ष तर आमचं राहणारच नाही. माझं तर एक मत आहे की आमच्या जवळचा असो, आमच्या पार्टीचा असो, कुठलाही असो, जो कुठला असेल, जर तो व्यक्ती त्या ठिकाणी गुन्हेगार असेल तर गुन्हेगारीला जात नसते, धर्म नसतो, पार्टी नसते, विचार नसते, तो गुन्हेगार हा गुन्हेगार असतो आणि सामान्य लोकांवर अन्याय करणारा तो व्यक्ती असतो. त्यामुळे कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही समाजाचा असो, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो आणि त्याला तिथं शिक्षा ही झालीच पाहिजे अशी आमची सगळ्यांची भूमिका.
मात्र त्या प्रकरणामध्ये अनेक आरोपी जे आहेत ते फरार आहेत अजूनही.
सगळे दर्शक पद्धतीने ज्युडिशियल एन्क्वायरी होणार नाही. नाही तर एखादा असा अधिकारी ज्याच्यावर लोकांचा तिथं विश्वास आहे, एखादा चांगला अधिकारी बीड जिल्ह्यामध्ये आणला तो 2 महिन्यापेक्षा जास्त का टिकत नाही असा प्रश्न कधी तुम्ही केलाय का कोणाला? असे काही अधिकारी येतात ते जी सर जी सर करतात, बाकी काहीच कुठं करत नाही. आता मग इथं पत्रकार म्हणून उद्या एखादा पत्रकारावर जर अन्याय झाला तर तुम्ही आवाज उठवणार का नाही? आणि हे इथं थांबत नसतं, हा गुंडाजात वाढत जातो. आता जेव्हा या कंपनीमध्ये 6 तारखेला जेव्हा हे सगळे गुंड लोक आले होते, जो फुले असेल, चाटे असेल, जो कुणी असेल, तेव्हा त्याला तिथं संतोष अण्णा व तिथं इथे काही चांगले होतकरू 25 एक पोरं आली होती आणि तिथं सोनवणे नावाच्या ज्या वॉचमॅनला मारलं गेलं होतं, म्हणजे हाणामारी झाली होती, त्यांनी त्या ठिकाणी त्या गुंडाला बाहेर काढलं. आता गुंडाला बाहेर काढल्यानंतर गुंडाचा इगो हर्ट झाला, कारण का त्याचं कशावर चालतं तर दहशतीवर चालतं. तिथं एखाद्या सरपंचानी गुंडाला बाहेर काढलं तर म्हणजे त्याची दहशत संपली आणि ती दहशत परत बसवण्यासाठी दुर्दैवाने अण्णाचा मर्डर तिथं झाला आणि अतिशय वाईट पद्धतीने झाला. म्हणजे परत एकदा दहशत बसवण्याचा प्रयत्न जर गुंड करत असतील तर तो मोडून काढण्याची जबाबदारी इथं असणाऱ्या लोकांची आणि प्रशासनाची आहे आणि नेत्यांची आहे असं आमचं सगळ्यांचं मत आहे. कोण कुठला असू द्या व्यक्ती, कोण किती कोणाचा जवळ असू द्या, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
बीडमध्ये बनावट नोटांचं
असू द्या, काल परवा मला असं कळालंय की तो कुठंतरी खोटी दारू बनवण्याचा कारखाना कुठेतरी सापडलेला आहे. अरे धरा ना ह्यांना, टाका ना आत आणि करा ना कारवाई. तुम्ही जर कारवाईच करणार नसाल आणि गुंडाशाहीला तुम्ही जर वरदहस्त तिथं देणार असाल, म्हणजे बघा विरोधाभास तिथं की परभणीला तिथं सामान्य लोकांना घराबाहेर काढतायत केसाला पकडून, फार महिलांना बाहेर काढलं आणि इथं एका मोठ्या नेत्याच्या जवळच्या व्यक्तीला वाचवण्यासाठी किती खटाटोप तिथं केला जातो. त्यामुळे कुणी असू दे, गोळीबार करा, नाही तर तुम्ही तिथं दारू खोटी विका, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, त्याला तुम्ही धरा आणि त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
प्रश्न विचारा फक्त.
हे काय
मामाच.
बार्शीच आहे का? खासदार साहेब आणि आमदार साहेब दोघं याच्यामध्ये लक्ष देऊन आहे. गेल्या काही दिवसांमध्ये आम्ही त्यांच्या संपर्कात होतो. संदीप भैयांनी सुद्धा भूमिका तसं आक्रमक घेतलेली आहे. त्याचबरोबर खासदार साहेबांनी दिल्लीला जाऊन फार अनुभव दिलेला आहे, पण त्याच्यात सुद्धा काही त्रुटी राहिल्या की जसं की मेन आरोपी म्हणून काही मोठ्या लोकांची नावं तिथं करण्यात यावी. जे घडलं अतिशय वाईट घडलं. दुर्दैव असं गुंडागर्दीच्या विरोधात मी फार आक्रमक पद्धतीने आतापर्यंत बोलत आलेलो आहे. माझ्या मतदारसंघात माझ्या विरोधात या इलेक्शनमध्ये सुद्धा गुंडागर्दी वापरली गेली, लोकसभेत पण मोठ्या प्रमाणात गुंडागर्दी वापरली गेली. दुर्दैव असं गुंडागर्दी समोरच आपला एक चांगला होतकरू कार्यकर्ता ज्यांनी या गावासाठी खूप काही चांगलं केलं आणि मी माझी लोकं पाठवली होती, ज्योतिताई सुर्वे म्हणून आहेत, ते बघण्यासाठी की या गावात काय चांगलं केलं बघा, तर आपल्या इथे काही अनुकरण करता येईल का, येऊन गेले. त्यांचा त्यांचा संपर्क होता. दुर्दैवी घटना घडली. त्यांना नाही भेटू शकलो, पण माझे लोक भेटले. पाण्यावर चांगलं काम, गावात चांगलं काम, लोकांसाठी काम. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलावर चांगले संस्कार केले होते, त्या पद्धतीने खूपच चांगलं कार्य होतं. जे घडलं ते न गावाला, न कुटुंबाला, न महाराष्ट्राला, न देशाला ही गोष्ट पचलेली आहे, न आवडलेली आहे. आम्ही जे काय आम्हाला जमेल, जसं जमेल तसं प्रामाणिकपणे आम्ही करू असे शब्द इथे देतो.
आम्ही अन्यायाच्या विरोधात तुमच्याबरोबर आहोत.
लवकरात लवकर दादा व्हायला पाहिजे. का वेळ लागता?
याच्या मागे राजकारण मोठं आहे. कसं असतं, आता मी परभणीला जाऊन आलो. आता परभणीला एक छोटीशी दंगल करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला. जसं बीडला ठराविक लोक आली, जाळपोळ केली आणि वातावरण गरम केलं.
डायरेक्ट म्हणतात दादा, आमचं SP
college तुम्ही परवानगी दिली, आईंनी, आजोबाली, आजीली आणि तुम्ही तसं काही निर्णय घ्यायचा असेल तर सांगा, तुमची पूर्ण जबाबदारी आम्ही घेऊ. तिला नीट करायची, नीटचे क्लासेस सुद्धा लावतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, तुझं जर लक्ष त्यात नीट नाही लागलं तर मग मार्क्स त्याला प्रॉब्लेम होतो.
आणि बारामतीला आदरणीय सुनंदा काकी यांच्या आई आहे सुप्रियाताई, तुझ्यासारख्या अशा कुटुंबातल्या मुलींना खूप संधी देतात. तर आपण आई वडील वारलेल्या मुलींना तिथं घेतलं सुनंदा काकी.
दादा, काय गोष्ट आहे?
लातूरला करायचं असेल तर मग मी चांगल्या संस्थेमध्ये तुझं करून देतो. लातूरला नीटचे क्लासेस असं मला काय, तू जिथं सांगशील तिथं सांग. खासदार, आमदार आणि मी सुद्धा आणि आम्ही सगळे मिळून तुझी पूर्णपणे जबाबदारी. फक्त तू डॉक्टर व्हायचं, तुझ्या वडिलाचं स्वप्न तू पुरं कर.
कोऑर्डिनेट कोण करेल? साठे साहेब, तुम्ही
पण दीदी, तुझं नाव काय म्हणाली? तुला सांगू, सुरक्षेच्या दृष्टीने मी जबाबदारीने बोलते, महाराष्ट्रात टॉपचं बारामतीला शिक्षण संस्था आहे.
फक्त मुलींचं आहे.
अतिशय सुरक्षा. म्हणजे तुझ्या आई वडिलांनी वर्षभर नाही आले ना, ती म्हणतील की इथे किती सुखी होती. हे जबाबदारीने बोलते, मुली आहेत तिथं आई वडील.
विश्वासच नाहीये. विश्वासाने घात केला माझ्या भावाने.
आणि तू जे सांगशील ते थर्ड ऑप्शन सांग. फक्त आईवडिलाचं स्वप्न आहे ना डॉक्टर बनणं, तुझं आहे ना, पूर्ण तुला करावंच लागेल. आणि त्यात आमचा एक खारीचा वाटा असं आहे असं समज. तर तुझ्या वडिलांचं काम गावासाठी खूप चांगलं होतं, कितीतरी अवॉर्ड मिळवलेले, म्हणजे सामाजिक कार्यकर्ते होते.
गाव.
तुम्हाला काय सांगू?
चल.